बकासुर आणि मथुर खूप दिवसानंतर आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड होत आहे, तो म्हणजे बकासूरबद्दल आणि मथुरबद्दल. अनेकांची इच्छा होती की बकासूर आणि मथुरने मोठ्या मैदानामध्ये एकत्र धावावे, परंतु त्यांचा पायरा जुळवायच्या अगोदरच हा मोडत आहे. कारण की जे विरोधक असतात, मथुरचे पण तेवढेच विरोधक आहेत आणि बकासूरचे पण तेवढेच विरोधक आहेत. त्यांच्यामार्फत नेहमी हा प्रयत्न राहतो की बकासूर आणि मथुर एकत्र धावले तर प्रत्येक शर्यत ते जिंकतील. त्यामुळे त्यांचा पायरा हे विरोधक नेहमी तोडण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे बकासूर आणि मथुरचा पायरा आजपर्यंत हा मिळून आलेला नाही. ठराविक मैदानामध्ये बकासूर आणि मथुर हे धावताना दिसले, परंतु जे मोठी मैदान आहेत त्यामध्ये बकासूर आणि मथुर हे धावणार होते, परंतु ते धावले नाहीत. नक्कीच त्यांचा पायरा हा नेहमीच जुळून न देण्याचा प्रयत्न काही विरोधक करत आहेत. त्यामुळे इथून पुढे जर बकासूर आणि मथुर एकत्र धावले तर त्यांचा पायरा हा गुपित राहील. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये बकासूर आणि मथुर हे आपल्याला एकत्र धावताना दिसतील.